हिरवी मिरचीचा ठेचा घालून बनवलेली सुकट झिंगा चटणी एकदम झणझणीत. नमस्कार, योगिता होम फूड्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण झिंगे बनवणार आहोत बारीक, तर त्याला सुकट पण म्हणते. तर त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया, बनवायला घेऊया. तर अशा प्रकारे छोटे छोटे झिंगे घेतलेले आहेत, त्याला सुकट पण म्हणतात, छोटे छोटे मासे पण म्हणतात. शंभर ग्राम आहेत हे. दोन बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहेत, मोठा एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, जाडसर वाटून घेतलेली हिरवी मिरचीची पेस्ट आहे, ठेचा, आलं लसूण घेतलेला आहे ठेचून आणि थोडीशी कोथिंबीर. तर हे सुकट झिंगे आपल्याला चाळणीमध्ये आपण चाळून घेऊया. यामध्ये बारीक खडे वगैरे काही काही असतात, त्यामुळे आपण हे चाळून घेऊ. तर अशा प्रकारे स्वच्छ करून चाळून घेतलेला आहे. तर हे बघू शकताय तुम्ही, अशा प्रकारे सर्व आपण हे बाजूला काढून घेतलेलं आहे चाळून. तर आता आपण झिंगे बनवायला घेऊया. तर आपण कढई घेतलेली आहे, गॅसवर ठेवलेली आहे तापायला. तर हे सुकट झिंगे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, भाजून घेऊया. तर सुकट आपण हे भाजून घेऊया. तर भाजून केले की एकदम छान मस्त लागते, त्यामुळे आपण हे भाजून घेऊया. तर एक दोन तीन मिनिटच आपण हे भाजून घेत आहोत, जास्त भाजायचं नाही, करपवायचं नाही, याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे. तर एकदम मस्त असं आपलं झिंगे भाजलेले आहेत, काढून घेऊया. काढून घेतलेले आहेत. तर आपण यामध्ये पाणी ओतून घेऊया आणि स्वच्छ धुवून घेऊ. काढून घेऊया पाण्यातून.
तर अशा प्रकारे आपण पाण्यातून काढून घेणार आहोत, स्वच्छ धुवून घेऊया. तर अशा प्रकारे आपण काढून घेतलेला आहे. तर यामधलं तुम्हाला पाणी काढून दाखवते. तर या भांड्यामधलं आपण पाणी काढलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. अशा प्रकारे छोटे छोटे खडे अशी रेती राहते. तर एकदम स्वच्छ असं धुवून घ्यायचं, तुम्ही बघू शकताय. तर झिंगे करताना स्वच्छ पाण्याने, भरपूर पाण्याने धुवून घ्यायचं, म्हणजे तळाला जाऊन आपले रेती खडे जाऊन बसतात. तर आता आपण फोडणी द्यायला घेऊया. तेल टाकून घेऊ. एक तीन माप छोट्या तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये कांदा टाकून घेऊया. सर्व कांदा आपला टाकून झालेला आहे, छान फ्राय करून घेऊ आणि एकदम लालसर पण करायचं नाही. तर यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेते. ठेचामध्ये पण मीठ टाकलं होतं आपण. मीठ टाकलं की आपला कांदा लवकर फ्राय होतो, त्यामुळे आपण मीठ टाकून घेतलेलं आहे तेलातच. तर आपला कांदा मस्तपैकी असं फ्राय होत आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचे आहे. त्याआधी आपण आलं लसूण ठेचून घेतलेला टाकून घेऊया, थोडंसं फिरवून घेऊ. तिखट मीठ तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाका, मी माझ्या अंदाजानुसार इथं तिखट मीठ टाकते. तर आता आपण टोमॅटो टाकून घेऊया, परतून घेऊ. टोमॅटो मस्त असं शिजवून घेऊया. तर यामध्येच आपल्याला जाडसर वाटून घेतलेला ठेचा टाकून घ्यायचा आहे. सर्व मसाला आपण फ्राय करून घेऊ. तर यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे, हळद टाकून घेऊया.
चार पाच कढीपत्त्याचे पानं टाकून घेऊ आणि मस्त आपला असा कांदा टोमॅटो फ्राय करून घेऊया. तर मस्तपैकी आपल्या कांदा टोमॅटोला तेल सुटत आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर यामध्ये आपल्याला धुवून घेतलेला झिंगे टाकायचा आहे. सर्व मिक्स करून घेऊया. तर हिरव्या मिरच्यात केलेला आपला झिंगा एकदम मस्त लागतो, त्यामध्ये भरपूर कांदा असायला पाहिजे. तर तुम्ही बघू शकताय, तर इथं मस्तपैकी आपली झिंग्याची चटणी तयार होत आलेली आहे. एक दोन तीन मिनिट आपण असंच बारीक गॅसवरती ठेवूया. तर यावरती आपण थोडंसं पाणी शिंपडून घेऊ अशा प्रकारे आणि सर्व फिरवून घेऊया. तर यावरती आपण आता एक दोन तीन मिनिट झाकण लावून ठेवूया. तर यावरती झाकण लावून ठेवू. एक एक दोन तीन मिनिटांनी आपण हे बघूया, तोपर्यंत असंच झाकण लावून ठेवू. तर आपले दोन तीन मिनिट झालेले आहेत, झाकण काढून बघूया. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशी आपली झिंगा चटणी तयार झालेली आहे, सुकट तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकताय वास पण एकदम छान मस्त येतोय. तर यावरती आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि सर्व फिरवून घेऊया. तर झटकीपट इथे दहा ते पंधरा मिनिटमध्ये आपली इथं झिंगा चटणी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशी तयार झालेली आहे. तर आता आपली इथे सुकट झिंगा चटणी तयार झालेली आहे, काढून घेऊया. गॅस बंद करू, काढून घेऊया.
तर अशा प्रकारे आपण सर्व झिंगा काढून घेतलेला आहे. तर एकदम मस्त अशी आपली सुकट झिंगा चटणी तयार झालेली आहे. ज्वारीच्या भाकरीसोबत एकदम मस्त लागते. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली सुकट झिंगा चटणीची, बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.